सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात अवकाळी पावसाचा कहर सुरूच असून काल सोमवारी दुपारी पुन्हा एकदा नाशिक शहरासह संपूर्ण नाशिक जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं काल सोमवारी दुपारनंतर पुन्हा एकदा हजेरी लावली. दरम्यान चांदवड तालुक्यात देखील अवकाळी पावसानं हजेरी लावलेली असून तब्बल तासभर मुसळधार पाऊस कोसळत होता. या अवकाळी पावसानं सर्वसामान्यांचं जीवन विस्कळीत झालेलं असतानाच शेतकऱ्यांना देखील मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. चांदवड तालुक्यासोबतच येवला, सिन्नर, सुरगाणा, पेठ, दिंडोरी तालुक्यात देखील अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला. दरम्यान वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडल्यानं घरांचे कौले, पत्रे तसेच शेतकऱ्यांचा कांदा पावसात भिजल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. सर्वसामान्यांच्या घरावरील पत्रे, कौले आणि शेतातील झाडे अनेक ठिकाणी कोसळल्याचे प्रकार देखील घडले. तर चांदवड तालुक्यात काही भागात विजांच्या कडकडाटासह वादळयुक्त अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं आंबा, टोमॅटो, करवंद आदींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विकी गवळी, nashik news, Chandwad.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.